नमस्कार मित्र, आज मी तुम्हाला अशी माहिती देण्यासाठी आलो आहे की आपल्या ग्रामपंचायतमध्ये जल जीवन मिशन अंतर्गत जे काम चालू आहे त्या कामाची नीट देखरेख व्हावी आणि हर घर शुद्ध जल जावं हा महाराष्ट्र शासनाचा प्रयोग चालू आहे, तुम्हाला माहितीच असेल. तर या योजनेसाठी, ह्या योजना एकदम सफल व्हावी या योजनेसाठी सरकारनं आता 3 पदाची भरती ठेवलेली आहे ग्रामपंचायत पातळीवरती. तर ह्या ग्रामपंचायत पातळीवरती पदाची भरती कोणाकोणाची आहे तर ते समजून घेऊ. तर पहिला आहे प्लंबर, एक मोटार मेकॅनिक व फिटर आणि तिसरा इलेक्ट्रिशियन व पंप ऑपरेटर. ज्यांना ह्या कामात अनुभव असेल, जे मुलं कुठं काम करत असतील किंवा त्यांची 10वी 12वी झाली आहे किंवा ITI झालेलं आहे, प्लंबर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, डिझेल मेकॅनिक आहे किंवा फिटर आहे, असे ITI जर झालेले मुलं आपल्या गावात असतील तर त्या प्रत्येक मुलांनी हा फॉर्म भरायचा आहे. आता योजना दूतची निवड तर झालेलीच आहे आपल्या गावात, त्यांच्याकडे जाऊन त्वरित हे फॉर्म भरून घ्या आणि ग्रामपंचायतीला दाखल करा. त्यांचं सिलेक्शन प्रोसेस वगैरे काय आहे ते पुढं ठरवलं जाणार आहे. प्रत्येकी पदासाठी आपल्याला 3-3 अर्ज असे 9 अर्ज मागवले जाणार आहे आणि ज्याचे नामनिर्देश ग्रामपंचायत करेल अशांचं प्रशिक्षण, अनिवासी प्रशिक्षण म्हणजे तुम्हाला तिथं राहण्या खाण्याची व्यवस्था ती केली जाणार नाही, तर ते तुमच्या पद्धतीनं करावी लागणार आहे. आणि असं अनिवासी प्रशिक्षण आपल्याला 7 दिवसाचं महाराष्ट्र शासन देणार आहे. त्या अंतर्गत तुम्हाला प्रशिक्षण दिल्यानंतर गावात हे काम करणं चालू तुम्हाला करावं लागेल. असा छान असा उपक्रम महाराष्ट्र शासनाचा आहे. गावातच रोजगार मिळेल हा त्यामागचा उद्देश आहे. त्याच्यातलं मानधन अजून काही फिक्स झालेलं नाही, काय आहे काय याची कल्पना अजून ग्रामपंचायतीला सरकारनं दिलेली नाही, परंतु रोजगार निर्मिती हा कार्यक्रम असल्यामुळे काही ना काहीतरी मानधन त्या गोष्टीला राहीनच. म्हणून गावातील सर्व सुशिक्षित तरुणांना माझी विनंती आहे, तुम्ही हे फॉर्म लवकरात लवकर भरून ग्रामपंचायतमध्ये दाखल करावे. धन्यवाद.